काय रे मध्या, आज लवकर चालला ऑफिसला?
हा हा जरा आज हे अगरबत्तीचे पुढे द्यायचे आहेत ना.
मेले एवढे पैसे कमवून करणार काय तू?
तुझं बरं आहे रे, तुला एक आहे, मला दोन पोर आहेत. त्यात आमचा तेंडुलकर बॅट पॅड ग्लोज, डोक्याने आईन्स्टाईन, त्यामुळे बाहेरच्या ट्युशन्स आल्या. आम्ही आचारी थोर, त्यामुळे महिन्यातून दहा दिवस बाहेरचं जेवण आलं. जीव जातो रे.
तू त्याला स्कॉलरशिपला का नाही बसवत?
काय असतं ते?
ती एक परीक्षा असते, शाळा घेते. जर त्याच्यामध्ये पास झाला ना तर शाळा तुम्हाला फ्रीशिप देते आणि फ्रीशिप मिळाली की तुमच्यासाठी शाळा स्पेशल क्लास अरेंज करते. मग ट्युशनची लफडी नाही की एक्स्ट्रा क्लासेसची लफडी नाही.
ए मुलांनो, काय मस्ती लावली आहे? चला तिकडे.
राणे, स्कॉलरशिपची परीक्षा खूप कठीण असते. शाळा मोजक्याच मुलांची निवड करते त्यासाठी.
श्री भरपूर मेहनत घेईल सर, मी तुम्हाला खात्री देतो, नक्की पास होईल तो.
जोशी मॅडम, तुम्हीच श्रीच्या क्लास टीचर आहात, तुम्हीच समजावा यांना.
राणे, श्रीनिवास खरंच खूप चांगला विद्यार्थी आहे, पण स्कॉलरशिपला बसण्याची क्षमता नाही हो त्याची.
बघा,
हे बघा, पाचवीत एकदा नापास पण झाला होता ना तो.
हम्म.
नेमकं त्याच वर्षी त्याची आई गेली हो. मग तो कसा अभ्यास करणार ना? पण आता भरपूर मेहनत घेतोय तो.
अहो
युनिट टेस्टला दोन विषयात नापास झाला, पण टर्मिनलला त्रेपन्न टक्के मिळवले की नाही? त्रेपन्न
राणे, पण त्रेपन्न टक्के एवढे पुरेसे मार्क नाहीयेत स्कॉलरशिपला बसायला.
पंच्याहत्तर टक्के मिळवेल तो, मी तुम्हाला खात्री देतो ना, पंच्याहत्तर टक्के नक्कीच मिळवेल तो.
पण मी काय म्हणते,
एक मिनिट राणे, मी पाठवतो श्रीचं नाव स्कॉलरशिपसाठी. पण स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या आधी शाळेची एक परीक्षा असते, त्यात त्याला चांगले मार्क जर मिळाले नाहीत तर मी त्याचं नाव मागे घेईन.
गरजच भासणार नाही. <laughs> तो नक्की पास होईल.
राणे, अहो पण
Thank you, thank you sir. Sir अगरबत्ती वास छान आहे, अर्धी यांना पण द्या.
काय? अहो पण हा.
हा येतो, विचार बदलाच्यात निघाव आपण. Thank you sir.
हम्म.
दादा, रोहन म्हणत होता की तू,
बरोबर म्हणत होता.
दादा तू स्कॉलरशिपला बसतोयस.
हो हो, मी मी बसतोय.
दादा, तुला वेड नाही ना लागलंय?
वेड मला नाही, आपल्या जेम्स बॉन्डला लागलंय.
<laughs> जेम्स बॉन्ड काय म्हणतोस बाबांना?
मग काय म्हणू, बेडकानी पोट फुगवलं तर तो बैल होणार आहे का?
<laughs>
हे घ्या फिजिक्स वाचा आता,
मी का वाचू?
कारण मी वाचून माझ्या डोक्यात काही शिरणार आहे का? उगाच काहीतरी.
काय श्री, झालं पाठ?
हो हो सर.
बघू आता सांग. Name the parts of human circulatory system.
Sir तोच प्रश्न माझा करायचा राहिलाय सर.
बर. Name the waste products formed in plants.
Sir तो मी आत्ताच पाठ करत होतो सर.
अरे काय होणार तुझं? अगं तुझा भाऊ कसा स्कॉलर होणार?
दादा, तू जरा सिरियसली कर ना.
सॉरी सर, मी करतो लगेच सर.
काय रे श्रीनिवास, आज रविवार असून क्लासमधनं कसं येतोस तू?
काय करणार आजोबा आता, आमचे हिटलर आहेत ना, सकाळी चार वाजल्यापासून क्लास लावून ठेवलेत मला.
अरे वडिलांबद्दल असं बोलू नये.
वडील नाही आहेत ते, रावण आहेत, रावण.
काय आजकालची पिढी, काय यांना झालंय देवास ठाऊक.
The plants absorb the aqueous solution from the roots.
हम्म, हम्म.
Roots. Uh, plants absorb the uh, aqueous.
दादा, तू परत परत तेच तेच का बोलतोयस? तुझ्या डोक्यात काही शिरत नाहीये का? ढ आहेस का तू?
सोळाव्या वर्षी सचिन तेंडुलकर याने कराचीमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली त्याची पहिली टेस्ट मॅच खेळली. त्यामध्ये त्याने शून्य रन्स केले. त्याला वकार युनिस याने बोल्ड केले. पहिल्या मॅचमध्ये शून्यावर आउट झालेल्या या प्लेअरने पुढे जगातले जवळजवळ सगळे रेकॉर्ड्स तोडले. आत्तापर्यंत त्याने एकशे एकोणसाठ टेस्ट मॅचेस खेळल्या आहेत. त्याच्यामध्ये त्याने बारा हजार सातशे त्र्याहत्तर रन्स केले आहेत. त्याचं बॅटिंग ॲव्हरेज आहे चौपन्न पॉईंट बहात्तर आणि त्याच्या सेंचुरीज आहेत बेचाळीस. त्याच्या वन डेच्या करिअरमधनं चारशे पंचवीस मॅचेस खेळलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्याने सोळा हजार सहाशे चौपन्न रन्स केलेले आहेत. त्याचं बॅटिंग ॲव्हरेज आहे चव्वेचाळीस पॉईंट एकाहत्तर आणि त्याने आत्तापर्यंत त्रेचाळीस सेंचुरीज मारल्या. दुर्गे, मी ढ नाहीये.
दुर्गे, मी बाजारात जाऊन येतो ग. ते गॅसवर दूध ठेवलंय, तेवढं लक्ष दे. हा, आणि ठीक आहे, पद्धत झाली का रे अभ्यास करायची?
हो.
पद्धत झाली. हा? तुला काय लाज लज्जा आहे की नाही? काय बोलतो प्रिन्सिपलला? पाच पाच दिवसात अभ्यास करायचा म्हणून. हा? चल अभ्यास कर, मी जरा भाजी घेऊन येतो. तू बॉल आणि इकडे बॉलच फेकून देतो.
दादा, तुला थोडी तरी लाज आहे का रे?
तू तुझा अभ्यास कर. बाबा याच्या आधी उठव मला.
अहो बाई, पैसे काय झाडाला लागलेत का आमचे? काय मार्क्स आहेत बघा. महिनाभर इथे ट्युशन घेतो आणि हे मार्क्स.
अहो मी ढीक शिकवेन, पण यांनी शिकायला हवं ना. इथे येऊन झोपतो. हे बघा, अ, उद्यापासून घरी थोडा अभ्यास घेत जा तुम्ही पण.
ही तुमची फी.
हम्म.
ये तू घरी ये, बघतो तुला.
अहो आईन्स्टाईन, उभे कशाला तुम्ही? या बसा इथे.
बारा एके बारा, बारा दुणे चोवीस, बारा त्रिक प पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
दादा, अरे तू मोजतोयस काय? तुला साधा बाराचा पाढा येत नाहीये का?
नाही,
अरे अरे नाही काय म्हणतोस, आपण कालच केला होता ना.
मी मी आत्ता ब्लँक झालोय ग.
दादा असं म्हणू नको, बाबा तुला खूप ओरडतील.
मग ते दुसरं काय करतात?
दादा तू परत प्रयत्न कर. हां, परत कर. Yes, come on.
बारा एके बारा, बारा दुणे तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
दादा अरे काय करतोयस तू? तुला बारा दुणे सुद्धा येत नाहीये का?
नाही येते ग मला. दुर्गा, मी खूप दमलोय ग, मला नाही येते काय.
काहीच येत नाही. काय बोलस तू? काहीच येत नाही तुला? हं? मी दिवस रात्र मेहनत करतोय, मरमर मरतोय, रक्ताचं पाणी करतोय आणि तुला काहीच येत नाही. हा
नाही बाबा, खरंच येत नाही मला.
हा
नका ना बसू स्कॉलरशिपला.
बाबा, बाबा,
एक मिनिट, नाटकच चालायची, मुद्दाम करतोय मुद्दाम. बोल पाडे बोल, बोल बाराचा पाडा बोल. हा हा
बारा एके बारा, बारा दुणे
हा हा बारा के बारा. हा बोल. हा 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 बोल. हा
तेरा.
नको बाबा,
पाडे येत नाही. बोल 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 पाडे बोल.
खरंच येत नाही हो बाबा.
काय येत नाही तुला? बोल पाडे बोल बोल. हा पाडे येत नाही तुला.
नाही
पा
नाही येत मला. मारा.
बाबा नको बाबा,
नाही येत बोललो ना. अजून मारा, काय करायचं ते करा, अजून मारा.
हे येतं तुला, हे येतं, हे येतं. यापुढे जर क्रिकेट खेळताना दिसलास ना तर जीव घेईन मी तुझा.
रोज खेळणार, रोज खेळणार क्रिकेट.
काय
दादा नको,
सोड. सतरा साते किती?
काय
सतरा साते किती सांगा ना.
सर सर ए मी बसणार आहे परीक्षेला, मी मी बसणार आहे.
हा नाही येत ना तुम्हाला, नाही येत ना तुम्हाला, मग मला काय छळताय सांगा ना. हा?
दादा.
आ.
नाटक आहेत, नाटक आहेत साल्याची. हे उठ, उठ श्रे, उठ श्रे, उठ. असं नाही ऐकणार हा. उठ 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 श्रे, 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 उठ.